अरे त्याचं करायचं काय?
की आपण सुधरायचं असेल तर सुधरून घ्या, अन्यथा आपल्यालाही पायदळी तुडवल्याशिवाय शिवसैनिक राहणार नाही, याची तुम्ही काळजी घ्या.
आज शिर्डीत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत भाजप आमदार नितेश राणे यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केलंय. यावेळी कार्यकर्त्यांनी नितेश राणे यांचा फोटो असलेल्या बॅनर पायाखाली तुडवत जोरदार घोषणाबाजी केली आहे. भाजप आमदार नितेश राणे व राणे कुटुंबीय हे उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्यावर आणि आता खालच्या पातळीवर जाऊन रश्मिताई ठाकरे यांच्यावरही टीका करत असल्याच्या कारणास्तव शिर्डीतील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी विधानसभा संपर्क प्रमुख उद्धव कुमठेकर यांच्या नेतृत्वाखाली आज नगर मनमाड रोडवर शासकीय विश्रामगृहाजवळ जमा होत निषेध व्यक्त केला आहे.
कारण जर आपण आज महाराष्ट्रामध्ये पाहिलं गेलं तर महाराष्ट्राचं राजकारण आहे त्याचा चिखल झालेला आहे पूर्ण. आणि तो चिखल होत असताना महाराष्ट्रामध्ये जी काही बाकी राजकारणी जे आहेत याच्यामध्ये महत्त्व म्हणजे नारायण राणे आणि त्यांची जी असणारी दोन मुलं आहेत यांना महत्त्वाचं जर पाहिलं गेलं तर शिवसेनेने मोठं केलं. शिवसेनेने बाळासाहेबांचे आशीर्वाद घेऊन हे मोठे झाले. बाळासाहेबांनी यांना मोठं केल्यानंतर उद्धव साहेबांनी यांना मोठं केलं, यांना मुख्यमंत्री बनवलं. यांची कॅपॅसिटी नसताना यांना मुख्यमंत्री, तुम्ही जर बाळासाहेबांची भाषणं असतील त्याच्यामध्ये या राणे परिवाराबद्दल आपण काय बोललेले आहेत हे जर ऐकलं तर आपल्याला कळेल. कारण ज्या भारतीय जनता पार्टीमध्ये आता हे राणे कुटुंब आहे आणि भारतीय जनता पार्टी फक्त या राणे कुटुंबाचा जो उपयोग आहे तो फक्त ठाकरेंच्या विरोधात बोलण्यासाठी, कारण ठाकरेंच्या विरोधात बोलण्यासाठी यांची पायातली चप्पल झालेले आहेत. हे राणे कुटुंब बीजेपीच्या पायातली चप्पल झालेले आहेत आणि यांना कुठलाही संस्कार हा जो प्रकार आहे, आपल्या आई वडिलांचे संस्कार हे प्रत्येकावर असतात आणि तेच आम्हाला बाळासाहेबांनी, उद्धव साहेबांनी आम्हा सर्व शिवसैनिकांवर घडवलेले आहेत. आणि आजपर्यंत जर पाहिलं गेलं तर प्रत्येक वेळेला हे राणे कुटुंब एकदम खालच्या पातळीवर येऊन टीका टिप्पणी करते. तुम्ही घरामध्ये पण असेच वागता का? जसं तुम्ही बाहेर महाराष्ट्राला एकदम उघडे नागडे होऊन दाखवताय, तुम्ही बोलताय, तुम्ही कोणावर काय बोलताय, तुम्ही कोणाबद्दल काय बोलता, तुमची पळता भुई झालेली आहे. तुमच्या ग्राउंडला, तुमच्या गावामधून तुम्हाला नेस्तनाबूत, तुम्ही एकही खासदार ना तुम्ही एक आमदार, तुम्हाला बीजेपीने मागच्या दाराने वर प्रमोशन केलेलं आहे. कशासाठी केलेलं आहे हे सर्वसामान्य जनता आणि हे महाराष्ट्र जाणतोय. तुम्हाला कोणीही, तुम्हाला उद्धव साहेब पण विचारत नाहीत, तुम्हाला कोणीही किंमत देत नाही शिवसेनेत की तुम्ही एखादं कमेंट्स करावं आणि आमच्या पक्षप्रमुखांनी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरेंनी तुमच्यावर बोलावं. आपली पातळी पूर्णपणे मी पहिल्यांदाच सांगितलं बीजेपीच्या पायातली चप्पल आहे. आणि आज रोजी आदित्य साहेबांबद्दल उद्धव साहेबांबद्दल अशी वक्तव्य करत आहेत. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना कळलं पाहिजे की तुमच्या पार्टीचा एखादा कार्यकर्ता किंवा महत्त्वाचा पदाधिकारी ज्या पद्धतीने आमच्या पक्षप्रमुखांवर जे काही नको त्या भाषेमध्ये टीका टिप्पणी करतोय ती आमची इज्जत नाहीये. हे बीजेपीचे संस्कार, हे राणे कुटुंबाचे त्यांच्या दोन मुलांवर असलेले संस्कार आज महाराष्ट्र पाहतोय. एखाद्याला खालच्या भाषेमध्ये तुम्ही टीका टिप्पणी केली याचा अर्थ तसा होत नाही. आतापर्यंत तुम्ही काय केलं? तुम्हीच सांगता बाळासाहेबांनी आम्हाला हे दिलं ते दिलं, उद्धव साहेबांनी देखील, आणि आता त्याच घरावर त्याच मातोश्रीवर तुम्ही उलटे झाले. खाल्लेल्या ताटामध्ये हगणारी जात, खाल्लेल्या ताटामध्ये मुतणारी जात, तर त्या पद्धतीने हा आज आम्ही शिर्डी विधानसभा मतदारसंघातर्फे हा जाहीर निषेध या राणे कुटुंब आणि त्यांच्या दोन मुलांचा करतोय. कारण यांना काय आजपेचाच राहिलेला नाहीये. देवाने जीभ दिले, देवाने सगळं काही दिले, त्या पद्धतीने कोणाबद्दल काय भराळावं त्याला किती तथ्य आहे. आतापर्यंत जेवढे आरोप केले मग ते आरोप केले तर त्यांचं कुठे तुम्ही प्रतिउत्तर किंवा त्याचे त्या आरोपांचं कुठेतरी पूर्णपणे त्याचे काही एव्हिडन्स दिले का आतापर्यंत? नाही. पण काय बीजेपीमध्ये आहे, बीजेपीमध्ये कुठेतरी तुमचं महत्व वाढावं, मग कोणावर बोलावं तर ठाकरे. कारण ठाकरे हे महाराष्ट्रातलं नव्हे तर या भारत देशातलं एक शक्तिशाली सामर्थ्यवान असं हे घराणं आहे. आणि किती जरी आज म्हटलं गेलं काही गद्दारी झाली संपवण्याचं, कारण मी याच्या आधीही सांगितलंय, ठाकरे, शिवसेना, शिवसैनिक हे महाराष्ट्रात खूप मोठं समीकरण आहे. आणि हे समीकरण कोणाचा जरी बाप आला तरी ठाकरे आणि शिवसैनिक आणि शिवसेना हे जे समीकरण आहे, धनुष्यबाण आमचं जरी नेलं असेल तरी आमची जी मशाल आहे ती सगळ्यांच्या बुडाशी लागलेली आहे. आणि आता बुडाशी लागल्यामुळे यांची तळतळाट झालेली आहे. तर काय केलं पाहिजे? तर या अशा पद्धतीने तुमच्या आई वडिलांनी दिलेले संस्कार तुम्ही दाखवताय. नको त्या शब्दामध्ये उद्धव साहेबांवर, आदित्य साहेबांवर नव्हे तर रश्मी वहिनींवर पण तुम्ही नाही ते बोलायला लागलेला. त्यामुळे आम्ही शिवसैनिक हा कुठेही शांत बसणार नाही, शिवसैनिक हा गप्प राहणार नाही. बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि ती खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनी उद्धव साहेबांना दिलेली आहे आणि उद्धव साहेब, आदित्य साहेब महाराष्ट्रामध्ये शिवगर्जना करत आहेत. आणि शिवसैनिक आणि आज जर महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय पाहिलं गेलं तर शिवसेनेबद्दलचं वातावरण आहे, उद्धव साहेबांबद्दल वातावरण आहे. त्यामुळे ही अशी घराणी किती कडाडली राणेंसारखी तरी काही फरक पडत नाही. येणाऱ्या मुंबई महानगरपालिका असतील, इतरत्र महानगरपालिका असतील, विधानसभा असतील, लोकसभा असतील, याला यांना चोख प्रतिउत्तर देणार. विशेष म्हणजे राणे कुटुंबाला या राजकारणातनं बरबाद तर व्हायलाच लागणार. एक पक्ष नाही ठेवला आतापर्यंत की त्या पक्षामध्ये आता आहेत, राहिलेत आणि उद्या राहतील. आता बीजेपीवाले पण काही दिवसांनी यांची अक्कलपट्टी करून टाकतील, कारण हे सगळं आचार विचार कोणाचे आहेत ते बीजेपीचे असंच म्हटलं जाणार. कारण जेव्हा आपल्या मुलाला जन्म आई वडील देतात त्यावेळेला त्या मुलाने त्यांचं गुणगान किंवा मुलाने हे सगळं गेल्यावर त्याचं गुणगान कोणाचं होतं? आई वडिलांचं होतं. म्हणून मी एवढंच या निषेधाने सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिर्डी विधानसभेचे उद्धव कुमठेकर साहेब आले, परंतु ह्या पिता पुत्रांनी नारायण राणे सातत्याने उद्धव साहेब ठाकरे असतील, आदित्य साहेब ठाकरे असतील, आता तर त्यांची इतकी मजल गेली ते रश्मीताईंवर सुद्धा बोलायला लागली. परंतु ठाकरे असा ब्रँड आहे महाराष्ट्रामध्ये, ठाकरेंवर जर कुणी बोललं परंतु त्यांना TRP भेटल्याशिवाय राहत नाही, अशी परिस्थिती ह्या राणे कुटुंबाची झालेली आहे. परंतु राणे परिवाराचं काम संपलं तर भारतीय जनता पार्टी यांना लात मारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही ठामपणे विश्वास देतो, जे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी ज्या नारायण राणेंना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं, हे तिथं सुद्धा निष्ठावंत राहिले नाही, परंतु हे भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा राहू शकत नाही. परंतु यांनी भारतीय जनता पार्टीनं का घेतलं यांना? फक्त सन्मान्य या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे यांच्यावर टीका करण्यासाठी घेतलेलं आहे. यांचं काम संपलं, हे पहिल्या गाडीनं घरी झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही हे ठामपणे विश्वास सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी शिर्डी विधानसभेमध्ये शिर्डी विधानसभेचे संपर्क प्रमुख कुमठेकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जे वाचाळवीर म्हणून सध्या आता त्यांना विशेष पदवी द्यावी की काय अशी परिस्थिती निर्माण झाली, असे राणे कुटुंब यांना फक्त कुत्र्यासारखं भुंकणं सोडून दुसरं काहीच येत नाही असं वाटायला लागलंय आणि त्यांचा वापरही भाजपा फक्त तेवढ्यासाठीच करते. आपण आतापर्यंत आम्ही त्यांच्या काही गोष्टी सहन करत होतो, पण ज्या वेळेस आपल्या महाराष्ट्राची ती संस्कृती नाही की एखाद्या महिलेवर काही विचार व्यक्त होणं ही आपली संस्कृती नाही. पण जर रश्मीवहिनी ठाकरे असतील आणि ठाकरे कुटुंब असतील यांच्यावर विनाकारण जर भुंकण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल तर शिवसैनिक तुम्हाला पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही, हे दाखवून देण्यासाठी शिर्डी विधानसभेमध्ये आज कुमठेकर साहेबांच्या नेतृत्वात राणे कुटुंबाला जोडे मारण्याचा आणि त्यांना पायदळी तुडवण्याचा कार्यक्रम आज झालेला आहे. आणि त्यातून आम्ही त्यांना हा इशारा देऊ इच्छितो की आपण सुधरायचं असेल तर सुधरून घ्या, अन्यथा आपल्यालाही पायदळी तुडवल्याशिवाय शिवसैनिक राहणार नाही, याची तुम्ही काळजी घ्या.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.